कोल्हा येथे सर्पमित्र आनंद हटकर यांनी केले चार वेगवेगळ्या जातीचे साप रेस्क्यू मुदखेड तालुक्यातील मौजे कोल्हा येथील सिद्धेश्वर माने यांच्या शेततळ्यात मागील दोन महिन्यापासून मण्यार जातीचे दोन साप व एक धामण जातीचे साप आणि दिवड जातीचे साप असे एकूण चार साप शेततळ्यात आढळून आले असता शेतकरी सिद्धेश्वर माने यांनी सर्पमित्र आनंद हटकर यांच्याशी संपर्क साधला आणि सर्पमित्र यांनी शेततळ्यात जाऊन दोन मण्यार जातीचे साप व एक धामन जातीचा साप रेस्क्यू केला तीनही साप रेस्क्यू करत असताना आनंद हटकर यांना खूप मेहनत करावी लागली शेवटी तीन तासानंतर तीन साप शेततळ्यातून रेस्क्यू करण्यात आले दिवड जातीचा साप हा पाण्यातच राहतो त्यामुळे त्या, त्या सापापासून माणसाला कुठलाही धोका नसल्यामुळे दिवड जातीचा साप रेस्क्यू केला नाही असे सर्पमित्र आनंद हटकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे ज्ञानेश्वर माने यांनी सांगितले की साप हा शेतकऱ्यांचा मित्र असतो त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी सापाला मारू नये कारण साप हा पर्यावरणाचा एक भाग असतो अशा ठिकाणी साप आढळला तर सर्पमित्र यांच्याशी संपर्क साधावा असे त्यांनी शेतकऱ्यांना संदेश दिला आहे यावेळी सर्पमित्र आनंद हटकर यांचे सहकारी रत्नदीप हटकर प्रज्योत हटकर यांनी सहकार्य केले शेतकरी सिद्धेश्वर माने व त्यांच्या शेजारी शेतकरी यांनीही सहकार्य केले नमस्कार मित्रांनो मी सर्पमित्र आनंद हटकर आपण कोला या ठिकाणी आलेलो आहोत शेतकरी बांधवांनी फोन केलेला आहे त्यांच्या शेतामध्ये मनिहार जातीचे दोन साप आणि धामण जातीचा एक साप शेततळ्यामध्ये पडलेला होता आताच आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो हा बघा हा पा मित्र त धामण हा दोन मनिहार हे अतिविषारी साप आहेत आणि आपल्याला कॉल केला होता सिद्धेश्वर माने यांनी त्यांच्या शेतामध्ये तीन जातीचे साप जा आहेत म्हणून तर आपण त्याला इथं रेस्क्यू केलेला आहे हा दोन मन्यार आहेत आणि हा धामण जातीचा साप आहे बा नाही नाही भिव नका हा काय अरे पहा हा बिनविशारी साहेब आहे धामन जातीचा एक महिन्यापासून यांच्या तळ्यामध्ये पडलेले होते तर यांनी आज आपल्याला कॉल करून बोलवले सिद्धेश्वर माने सरांनी त्यांच्या शेतामधून आपण आता रिसिव्ह केलेले आहेत तर आपण आता याला थोड्या वेळात रिलीज करण्यासाठी जाणार आहोत हा नमस्कार मित्रांनो हे आमचं शेततळा आहे जवळपास पाठीमागच्या दोन महिन्यापासून हे तीन विषारी साप आपल्या शेतकऱ्यामध्ये होते आणि यामुळे शेततळ्यावर येण्यासाठी आपल्याला येत होते ती किंवा मजूर तिथं जाण्यासाठी घाबरत होते किंवा साफसफाईसाठी येत होती तर त्यामुळे आम्ही या सापाला न मारता याला पकडून देण्यासाठी प्रयत्न केला आणि यांचा एका मित्राकडनं संपर्क सापडल्यामुळे यांना फोन केला आणि तातडीने आले आणि हे तीन साप आम्हाला जवळपास दो दोन ते तीन तास लागले तीन साप पकडण्यासाठी आणि एक साप आहे मध्ये अजूनही मात्र ते यांच्या सांगण्यानुसार तो बिनविषारी आहे जेव्हा कधी आम्हाला वर सापडेल तेव्हा आम्ही यांना बोलून ते पकडून देण्यासाठी प्रयत्न करू आणि पुढी शेतकऱ्यांनी पण याला न, न मारता त्या जाती जिथं कुठं सापडतील आपला यांना फोन करून संपर्क करून चांगल्या भागामध्ये ही जिथं मानव वस्ती नसेल जंगल एरियामध्ये ते नेऊन त्यांना रेस्क्यू करतील त्यामुळे आपल्या निसर्गाचं पण संतुलन मेंटेन राहील अशा प्रकारे सगळ्यांनी काळजी घ्यावी आणि त्यापासून आपला आपण धोका होणार नाही तर मी यांचे आभार मानतो की यांनी बोलवल्या बोलवल्या आले आणि तिन्ही सापांना हे पुढे चालून रेस्क्यू करतील आणि यांच्या पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो